पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. खूपच सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार सर्व शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस आपल्या भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी भारत स्वतंत्र झाला आणि आपल्याला स्वाभिमानाने जगण्याचा हक्क मिळाला. पण हे स्वातंत्र्य कोणाच्या आशीर्वादाने नव्हे, तर लाखो देशभक्तांच्या बलिदानाने मिळालं आहे. महात्मा गांधींचा सत्याग्रह, भगतसिंगांचं बलिदान, नेतृ नेताजींचं नेतृत्व, झाशीची राणी यांचं शौर्य यामुळेच आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. शब्द नाही त्यांच्या त्यागासाठी हे स्वातंत्र्य आहे त्यांच्या रक्ताची किंमत म्हणून उरलेली ओळख आपली. आपल्याला ह्या स्वातंत्र्याचं खरं मोल तेव्हाच कळेल जेव्हा आपण देशासाठी काहीतरी चांगलं करू. आज आपल्यावर जबाबदारी आहे देशात एकता ठेवायची, भ्रष्टाचार टाळायचा, शिक्षण घ्यायचं आणि समाजासाठी उपयोगी व्हायचं. तिरंगा फडकवणं नाही फार कठीण, तिरंग्याचा मान राखणं ही खरी कसोटी आहे. आपण भारतीय म्हणून अभिमान बाळगायला हवा, पण त्याबरोबर कर्तव्यही ओळखायला हवं. देशासाठी काही केल्याशिवाय देशप्रेम पूर्ण होत नाही. हृदयात देश, हातात काम, असाच असावा भारताचा खरा भक्त एक नाम. आज या पवित्र दिवशी आपल्या देशाला सलाम करून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन भाषणे पाहण्यासाठी तसेच निबंध पाहण्यासाठी हे चॅनल अशा पद्धतीने सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.